आई तुम्ही तर चालत आले तुमच्या पायानं. हा मग आई तुम्ही यायच्या समोरच काऊन अशा करताय? अं, चालता येत नाही मला, उठत नाही, बसत नाही, हातानं उचला लागते. आता तर तुम्ही चांगले चालता. मी काय करू माय मनानं, तुला काय करावं लागते? माझ्या पायानं चालू नाही तर नाही चालू. हा तू कोण मला म्हणणारी? सासूबाई मग तुम्ही मागच्या वेळेस मी म्हटलं होतं येले आई चालते म्हटलं पायानं, मग तुम्ही अं, खरं कोण नाही सांगितलं? तुम्हाला चालता येते तर चालता येते म्हणा, मग काऊन अशा करता नाटक करता तुम्ही? तुले मी किती वेळा सांगितलंय छाया, हं, जास्तीचे आहे हे करत नको जाऊ माझ्यासोबत. काय मी जशी करतो माझ्या घर आहे, मी काही करू माझ्या घरात. तुला सांगून देतो, तुला राहायचं असं राहील, नसून राहायचं नको करू. तुला काम करायसाठी आणली आहे ना, काम कर फक्त घरातलं, जास्तीचं बोलू नको, लक्ष देऊ नको कोण्या गोष्टीत. एवढा मार खातो त्याचा, एवढा मार मारते तू तुले, तरी तुला काही अक्कल नाही येऊन राहिली थोडीशी? हा चुपचाप राहू आपण, काही बोलायची गरजच नाहीये ना. तुला माहित आहे ना तो तुझ्या मनानं ऐकतच नाही म्हणून, त्याला तू काही जरी सांगशील तर तुझ्या मनानं ऐकत नाही ना. आता बाई विनाकारण मारते म्हटलं तुमचं पोरगं मले, मी खरं बोलतो पण त्याला कनी माझ्यावर विश्वास नाही आहे म्हणून. पण ज्या दिवशी त्याला विश्वास होऊन जाईन का नाही माझ्या बोलण्यावर आणि त्याच्या डोळ्यानं ते स्वतः पाहिन, तेव्हा म्हटलं त्याला एवढं समजन म्हटलं आणि तेव्हा पस्तावून म्हटलं तुमचं पोरगं. माझ्या पोरगं काय पस्तावते व, तुझ्यासारख्या तर छप्पन आणून उभ्या करतो माझ्या पोरासमोर. हा पण ते आता नातू आहे म्हणून तुला ठेवली आणली तिथून, नाही तर आणतच नाही होतो आम्ही. म्हटलं चल बापा घेऊन येतो म्हटलं. मारते का नाही तुले, तुले बोलते का नाही, असा सुकून भेटते मले, अशी थंडक भेटते म्हटलं मले. हा म्हणून करतो मी अशी. ठीक आहे ना आता बाई, करा ना तुम्ही किती दिवस करा. हा एक दिवस एक ना एक दिवस तर माया येईन ना तुमचे, जरी तुमच्या हातात एवढे दिवस आहे, एखादा दिवस तर माया येईनच ना कधी ना कधी. भुलून जाय तू, तुझ्या दिवस नाही येत आता, हे समजूच नको का माया दिवस येईन म्हणून कधी. हा, सासूचे दिवस असते म्हटलं सगळे, सुनीचे काही दिवस दिवस नसते. किती बोलते हे लोक मला, किती बोलते. हा तरी माझ्या नवऱ्याला थोडासाही भरोसा नाहीये का बोलत असेल मग आई म्हणून. हा किती बोलते तरी. आणि ऐक आपल्याला काय म्हणते, बोलतच नाही म्हणते, तूच बोलतं म्हणते, चुपचाप करत जाय, असं करत जाय, तसं करत जाय, मलाच मारते. आता मी मला जसं मोहिनी वहिनीने सांगितलं का नाही बस तशीच वागतो ना तसंच करतो आता, माहीतच पडते आता यायला कसं यकीन होत नाही तर. आता बाई ठीक आहे ना, आता जा ना तुम्ही खोलीत. हा सगळी प्लॅनिंग रचली आहे म्हटलं मी. हा माझ्या वहिनीनं सांगितलं तसं बरोबर केलं, आता समजन. आणि सगळं दाखवून म्हटलं मी सबूत सहित यायले. पहिले त्याच्यातलं मी यायले दाखवायच्या पहिले यायचं काय सांगता येते, याय नाही हेच करावं नाही, त्याच्या पहिले मोहिनी वहिनीला पाठवून देईन सगळं सबूत तुमच्याजवळ ठेवा म्हणून. हा आणि मग यायला दाखवतो. आता मोहिनी वहिनीचाच दिमाग चालवतो. हा कधी कधी म्हणते ना का कधी कधी लोंबडीचाही दिमाग वापरा लागते माणसाले, शातीर दिमाग जा- जास्त साधं राहून चालत नाही, लोक आपल्याला साधं राहू देत नाही.
अं, मोहिनी जाय ते खोलीत ठेवून दे बॅग.
हा ठेवून देतो ना. बापा बापा राजेश सारा सकाळचा गेला तर आता आला काय रे, रात्रच झाली ना. हा स्वयंपाक बनवा लागते का काही करा लागते, तिच्याबरोबर तुला काही फिकर नाहीये.
आई दवाखान्यात गर्दी नाही राहत काय? हा अर्धा दिवस तर दवाखान्यातच गेला, मग थोडंसं काही खाण्यापिण्यात गेला, आता आम्हाला जेवा लागतच नाही आई.
बापा तुम्हाला नाही जेवा लागत म्हणून घरात कोणालाच नाही जेवा लागत काय? जेवा नसते लागत म्हणून स्वयंपाक नाही करावं लागत काय? सांगते स्वयंपाक कर म्हणा लवकर लवकर.
आई आहे ना मग सुमितची बायको नाही का घरी? अन तूही आहे, आणि दोघी मिळून तर स्वयंपाकून गेला असता. आता का तिचीच वाट पाहणं जरुरी होती काय? हा आता ते थकून गेली तिकून येऊन.
थकून गेली? कष्ट करायला गेली होती काय ती तिकडे? थकून गेली, अशी कशी थकून गेली? हा घरातले कामं करायच्या जीवावर येते तर थकून गेली. आणि तू तिच्यात बोल बोलायला लागला काय आता आजकाल? हा लय जरा झाला रे. हा थकली ते. आणि माईला सांगता काय स्वयंपाक करायला आता?
आई काय एवढा लोट घेत बसता, खिचडी लावून दे ना थोडीशी, खिचडी लावून दे आणि बस जेवून घ्या तुम्ही. आम्हाला तर काही जेवा लागत नाही, मी चाललो आता झोपाले.
माया राजेश सोय काय गडे ह्या? हा एका शब्दावर मायच्या धावून येणारा, ऐकणारा।
अरे सरला.
अ, बोला ना, काय म्हणता, आले काय तुम्ही?
हो अरे म्हटलं मोठी सुनबाई आता गावाला गेली तर किती दिवस राहते तिकडे? हा आता आराम तर तिथेही होते ना, आराम इथेही होते, इथंच राहा म्हणा येऊन. कसे आता एकीमेकीला एकमेकीचा हातभार होते कामाले.
मी काय सांगू हो? हा आपण बोललं तर राग येते लेकराईले, बोलून तरी काय करावं आता सांगा।
कायले रागीन, फोन लावा बोला म्हणा येऊन जा म्हणा सुनबाई. हा आता ते मोहिनी सुनबाई आहे तर चार दिवस तिलाही पाठवून द्या तिच्या माहेरी, तिला जरासा आराम पाहिजे. हा एकट्या एकट्याच मागं लागता काय कामधंद्यासाठी, ते बोलवून घ्या जरासं. पण आता ह्या दोघीले जरासा आराम द्या आणि त्या लाईनीले कामाले लावा आता सुमितच्या घरवालीले.
बस बाबा, तुम्ही घरी नाही राहत तर तुम्हाला काय माहित राहते घरात काय होते म्हणून। त्या सुमितच्या घरवालीले तिच्यावर तर पहिले लक्ष ठेवा लागते, एक जण तिच्या निगराणीत राहा लागते, तेव्हाच तिला कोण्या कामाला जुतवा लागते, नाही तर बस होत्याचं नव्हतंच करून ठेवते ती।
हा तर लक्ष द्यायचं आपण जरासं, शिकवायचं काही आलं नाही तर शिकवता नाही येत काय? आता तू करतस काय घरी? हा कसंही आपलं झोपल्यापेक्षा बसल्यापेक्षा इकडे तिकडे गोष्टी केल्यापेक्षा आपल्या सुनबाईले शिकवा जरासं. नाही येत त्या पोरीले काही. आता तिले बिचारीले आई वडीलच नाही, म्हणजे आईच नाही लहानपणापासून, एकटे वडील काय काय शिकवणार आहे? हा माणूस काय शिकवत असते, माणूस आपला पैसा कमावण्याच्या मागं राहते. आता मी म्या काय केलं पोरीसाठी, फक्त पैसा कमावत गेलो, बाकीचं सगळं तर त्या शिकवलं ना त्याले. मग आता तसंच तिले शिकवू आपली पोरगी समजून.
शिकवलं तर शिकलं तर पाहिजे, ऐकलं तर पाहिजे आपल्या मनानं, ऐकतच नाही तर काय म्हणावं ते इले? आता काय हात धरून शिकवावं ते इले सगळं?
मग मग कोण करण? आता ह्या अडचणीत जर सापडल्या दोघी, आता यायले काय म्हणतात आता ठीक आहे सध्या करून राहिल्या, चार दिवसा नाही नाही झालं त्याच्याकून, आणि लहान लहान लेकरं असले त्याचे तर मग मग कोण करत जाईन घरातलं? मग तुमच्यावर असेल सगळं ध्यानात ठेवून घ्यायचा, नाही तर येईल तयार करून ठेवा आताच.
अहो तिचं काय सांगू तुम्हाला, आज आज तिनं त्या कपडे धुवाच्या मशीनीत अं, भांडे धुवायला टाकून दिले होते आणि मशीन चालू करून ठेवून दिली, सारी मशीन जाऊन गेली म्हटलं, धुवा धुवा होऊन गेला साऱ्या घरभर। मग आता काय घर पेटवायला लावता का बापा? घर पेटून टाका एखाद्या दिवशी, ते बसा लागन डोक्यावर हात ठेवून। मग
काय बोलता, कपड्याच्या याच्यात भांडे धुतले का सुनबाईनं? अरे वा रे वा, एवढंही समजत नाही का साधं?
मग तुम्ही म्हणता काम सांगा, आता कोणतं काम सांगू? एखाद्या दिवशी आपण घरात नाही राहू आणि तिनं तर घर पेटून ठेवून द्या, मग काय करा बाबा आपण?
नाही पण शिकवा तर लागन ना, मग काम कोण करून त्या ऐकतच का त्या घरात बसून?
पाहू बापा आता कसं होते काय होते. आता तो राजेश फुगला आज मायापासून।
राजेश त्याला काय झालं आता? कोण कोण बोलून नाही आला का तो?
नाही अहो तो आला मग आणि माझ्याजवळ, आई म्हणे मला अर्जंट आहे म्हणे, दहा हजार रुपये दे म्हणे। आता म्या काय म्हटलं, आता काय म्हटलं यायले पैसे देऊ, स्वतःच्या शौकाईत उडवते म्हटलं हे पोरं, अन याला आता दहा हजार रुपये देऊ काय म्हटलं मी, म्हणून म्या काही त्याला दिले नाही, नकार दिला त्याले, त्याला रागच आला बा। मग चालला गेला बायकोला घेऊन दवाखान्यात, दवाखान्यात गेला तिकून आला, तिकून खाऊन पिऊनच आले दोघं जण। मग आता म्हणे आता ते स्वयंपाक करत नाही म्हणे, सप्पा नकार दिला त्यानं। नाही तर पहिले कसा करे बापा, बायकोले म्हणे कर, कराच लागते, आईसाठी कर, बाबासाठी कर। आता तर काहीच बोलला नाही हो, बाहेरून खाऊन आलो म्हणे आम्ही, आणि खोलीत धसून गेला बायकोच्या मागं। सांगा बरं किती बदल झाला त्याच्यात आता।
असं मग आता तुम्ही सांगा, आता तुम्ही चुकीच्या वागल्या, चुकीच्या वागल्यानंतर पोरगं तर नाराज होईनच ना. मग तुम्ही त्याला म्हणा लागत होतं का घे बाबू दहा हजार रुपये दिले ना काय कमी जास्त झालं असतं?
पण मान राहिला असता त्याच्या मनात, इज्जत राहिली असती. पण नाही, आपण इज्जत गमावली. त्यानं काय केलं, त्यानं बिचाऱ्यानं हर वेळेस तुम्हाला पैसे दिले, सगळेपेक्षा कोणच दिले नाही, पण त्यानं दिले ना. मग तुम्ही आता काय करायला लागत होतं, त्याला द्यायला नव्हते पाहिजे काय? तुमचं चुकलं नाही का इथं आता? मग आता कधी ना कधी तर त्याला त्याच्या बायकोचा कळ येईनच ना. हर वेळेस तो मायबापाचाच कळ थोडी घेणार आहे की, येतच असते. अं, त्याला असं वाटलं असं काही ना आपल्याला पैसे दिले नाही बा.
काय मी बापा आता काय झालं ना काय नाही, मला म्हणे तो आई म्हणे खिचडी लाव म्हणे आणि जैले जैले जेवायचं त्याने जेवून घ्या म्हणे। मग काय म्हणून म्हटलं आता चल म्हटलं आता देतो खिचडी लावून। मामाजी हातपाय धुवा ना, ताट वाढून देतो ना तुम्हाला, जेवण करून घ्या। बापा आताच तर म्हणे होतो थकली म्हणे ते म्हणे स्वयंपाक करत नाही म्हणे, आई तूच खिचडी लाव ना जेवून घ्या म्हणे तुम्ही। आणि आता स्वयंपाकही केला काय त्या? कधी केला बापा स्वयंपाक? आता बाई तुमचा विचार नाही करून एक वेळेस मी, पण मला मामाजीचा लय विचार आहे म्हटलं, मामाजीसाठी अर्ध्या रात्री उठून करून देतो म्हटलं मी किती थकली तरी, कारण मामाजीला माझी चिंता आहे म्हणून। तुम्हाला नाही आहे कोणाची आत्याबाई चिंता, पण आता काय करावं, मामाजीसाठी करावं लागते आम्हाला सगळं। तुमच्या चुकीसाठी आम्ही मामाजीला काऊन उपाशी ठेवावं म्हणून मी उठली, थकली तर होतीच, कारण दवाखान्यात गेली, तिथं मला इंजेक्शन लावले तर त्या डॉक्टरनं सांगितलं आराम करा म्हणे, हा आराम करायला सांगितला। मग म्हटलं आता ठीक आहे, मग आली घंटाभर आराम केला, म्हटलं आता मामाजी येईन जेवाले, मग तुम्ही खिचडी देऊन द्या म्हटलं, मामाजीला खिचडी चालत नाही म्हणून मग मी भाजी बनवली आणि पोळ्या केल्या आणि आता देतो म्हटलं मामाजीला जेवाले।
बरं सुनबाई आणा मग जेवायला आणा. अं, तुम्ही जेवले सगळे? तुम्ही आणा सगळे जेवायला, आपण सोबतच जेवण करू आता.
मामाजी आम्ही बाहेर गेलो होतो कनी तर तिकडे मी थोडंसं खाल्लं तर मला आता भूक नाही आहे। आणि राजेशजीला कनी आज आई आत्याबाईचा राग आला। राग म्हणजे मामाजी आज कनी आत्याबाईनं केलंच तसं, ते हरवेळेस सगळ्याच्या कामात पडते, पण आत्याबाईनं आज त्याला दहा हजार रुपये दिले नाही, त्याला खूप गरज होती, गाडीची किस्त भरायची होती ना म्हणून त्याचा पगार व्हायचा होता, मग याईनं दिले नाही, त्याला दवाखान्याचाही खर्च करणं होता म्हणून ते नाराज झाले थोडेसे। आणि आत्याबाईनं तर दिलेच नाही, पण सुमित बापूजी नाही दिले, सुमित बापूजीला त्यानं त्या दिवशी वीस हजार रुपये दिले, पण सुमित बापूजीनं त्याला एक रुपया दिला नाही, ते देऊन राहिले होते पण परीनं देऊच दिले नाही, नाही म्हणे द्यायचे नाही म्हणे। एवढं सांगायची काय गरज आहे आता सासऱ्याले? हा बारीक सारीक बारीक सारीक सांगत राहतं, माझ्याविषयी जर बोलतं काय सासऱ्याच्या मनात आता? आता बाई मी काय जर बोलू, मी जे खरं आहे ते सांगून राहिली, तुम्ही दिले काय? तुमचं पोरगं तुम्हाला दर महिन्यात एवढ्याले पैसे देते, मी त्याला स्वतः म्हटलं एवढ्या वेळा देऊ नका म्हटलं तुम्ही पैसे, म्हटलं एवढ्याले जेवढे लागते तेवढे द्या म्हटलं, तुमच्या तिन्ही भावाच्या हिश्श्यावर जेवढे पैसे येते तेवढेच पैसे द्या म्हटलं तुम्ही। तर ते म्हणे नाही म्हणे, आई मागते तर द्याच लागते म्हणे, घर खर्चालेच मागते म्हणे, आपण खात नाही काय म्हणे, मग बाकीचे नाही खात काय आता बाई, आम्हीच खातो काय फस घरातलं सगळं? मग काय झालं दिले तर घरातलं पोरगं नाही काय ते? आता बाई घरातलं पोरगं होय का नाही, ते दोन नाही काय घरातले पोरं? मग त्याला मागत जाणार तुम्ही, सारखं वाटा कोण नाही मागत तुम्ही, त्याला नोकरी आहे, ते दोघं असे थोडी आहे का कमी याच्यावर आहे म्हणून, त्याला जास्त पगार आहे, भाऊजी वर कमाई करते एवढी, तरी तुम्ही त्याला नाही मागत आणि फक्त राजेशजीले मागता तुम्ही, काहून का ते तुमचं ऐकते तुम्हाला देते म्हणून, बाकीचे तुमचं ऐकतच नाही। पाहिली म्हटलं कशी बोलते हा, आता सुनाईचं ऐका लागेल मला नाही, पहिल्या जमान्यात सासूचं ऐकलं आता सुनाईचं ऐकतो, आणि तुम्ही उगे उगे मुगे राहा ना तिथं उभे, बिलकुल बोलू नका काही। आता बाई माहिती आहे तुम्हाला आपलेच कर्म पलटून येत असते म्हटलं, कायचे कर्म हो? कायचे कर्म वाईट केले मी? हा, मला शिकून राहिली का तुम्हाला कर्म कोणते चांगले ना कोणते वाईट केले म्हणून? स्वतः पाय ना पहिले. हा, स्वतः पाहून घे आपण काय करतो ना काय नाही म्हणून दुसऱ्याला बोलून काही अर्थ असते काय? माहित पडणच आता बाई तुम्हाला. आता सध्या काय ले, जेव्हा वेळ येईन का नाही तेव्हा तुम्हाला सगळं माहित पडन, काय कसे तुमचे कर्म आहे आणि कसे नाही आणि कसे तुम्हाला भोगा लागते ते तुम्हाला माहीतच पडणार आहे.
सुनबाई झालं असं आता, जा आणा वाढून आणा पटकन. अं, दोघांसाठी आणजा, तुम्ही जेवत असाल तुमच्यासाठी आणा आणि राजेशला आवाज द्या, जेवून घे म्हणा जरासं.
मामाजी मी कोणासाठी स्वयंपाक केलाच नाही, फक्त तुमच्यासाठी आणि आत्याबाईसाठीच केला. आता आत्याबाई मला काही बोलत तरी त्याच्यासाठी मी करणच, आणि त्या सुमित बापूजीसाठी आणि परीसाठी मी बिलकुल स्वयंपाक केला नाही. हे आम्हाला आपलं नाही समजत तर आम्ही काय आपलं समजू देईल? करन ते हातानं आणि खाईन, नाही तर आणन बाहेरून. केवढी हिरवी आहे व तू, हा त्याचा एवढा हे करून राहिली, केला असता तर काय बिघडलं असतं तुया? तिला येते का स्वयंपाक करता? आता बाई तिला येत नाही ना तर मग तिने शिकाव ना, तिने शिकाव नाही. मी स्वयंपाक करतो ती येऊन उभं नाही राहू का तिथं? कधी भाज्या चिरून द्याव, कधी कणिक भिजून द्याव, कधी दोन चार पोळ्या करून पाहाव. हा काही करून पाहत नाही. आणि मग काय म्हणता तुम्ही नाही तिला येत नाही, मग आम्ही काय करू? तिला येत नाही तर आम्ही करून चालव का तिले? मी नाही करत आता बाई, माझ्याकडून नाही होत, तुमच्याकडून होत असेल तर पहा तुम्ही, तुम्हीच करून द्या तिले जेवाले.
बरोबर आहे सरला, काहीच नाही चुकलं सुनबाईचं. तुम्ही आता त्या लहान सुनबाईला एक तर शिकवा, नाही तर सरळ सांगा आपला बोऱ्या बिस्तारा उचला म्हणा आणि सरळ आपल्या बापाच्या घरी वा म्हणा. तिथं म, नोकर चाकर आहे त्याच्या घरी, तिथं काम नाही करायला लागत. इथं कोणी नोकर नाही आहे. ते अशानं काय समजन का इथं बा आपले नोकरच आहे काय, मस्त उठण त्याच्या मनानं उठणं, जेवणं, खाणं पिणं, झोपणं आणि हिंडणं याच्याशिवाय ते काहीच करून नाही राहिले आहे म्हटलं.
छाया तू किती करशील का नाही तर तू माझी चोरी नाही पकडू शकत म्हटलं कधी. हा मी बरोबर चालतोय फिरतो आणि सगळंच करतो, माझ्या पोरगं तुझ्यावर विश्वासही करत नाही म्हटलं कधी, आणि करणारही नाही. त्यापासून अशी सेवा करून घेतो का नाही का पाय तू आता फक्त एक एक सेवा करून घेतो, एक एक काम करून घेतो. कशी तू एवढे दिवस माहेरी जाऊन बसली आणि आम्हाला सगळं करायला लागलं दोघी मायले किले, माझ्या पोरीला काम करायला लागलं म्हटलं इथे येऊन. मग मी का सोडणार आहे का तुला? मी मस्त आता हा, सगळं बदला काढून घेतो म्हटलं तुझ्या जवळून. इथं उभं राहून आणि इथं बसून बसल्या बसल्या म्हटलं तिच्यावर ऑर्डर सोडतो, चल हे काम कर, चल ते काम कर. माझ्या पोरगा आलं का बरोबर त्याला सांगतो सगळं. तू काय करून राहिली माझ्या खोलीत? कोण बोलावलं तुला? हा मी काय म्हटलं तुला ये म्हणून इकडे? मला पाहायला आली वाटते नाही, कशी उभी राहतो, कशी चालतो, कशी बोलतो नाही. आता बाई तुम्हाला काय भेटते पण असं करून माझ्यासोबत? मी तर तुमचं सगळं करतो ना, तुम्ही चांगल्या राहिला ना तरी करतो सगळं. तुम्ही चालत फिरत राहा मस्त, तुमचीच तर तब्येत चांगली राहते. काय नाटक करता तुम्ही सगळ्याच्या समोर? याच्यातच तर मजा आहे खरी, तुला काय माहित आहे? सगळी सेवा करून भेटते, हात पाय दाबण्यापासून मस्त सगळं करून भेटते मला, लय मजा येते तुला सतावाले मला. आता बस झालं पण तुमचं, आता नाही करत मी, आता तुमची सेवाही करत नाही आणि तुम्हाला आता जेव्हा खावाले काहीच देत नाही मी, तुमचं करतच नाही मी आता. मला आता माहित झालं तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहे म्हटलं. तू फक्त करू तर नको, माझ्या पोराला सांगतो ना मी, मग पाय ना कसा येते तो तिकून तर. हा मग तर मार खातो, मग म्हणतो मारू नका मारू नका अशी करतो ना. आता बाई आता ते झालं, गेले ते दिवस आता माय मार खायचा, आता दिवस आले तुमचे, तुमची पायली भरली म्हटलं आता. आता तुम्ही फक्त पाहत राहा काय होते तर. अव तू फक्त स्वप्नच पाहत राह, कधी नाही होणार हे, शक्य नाही म्हटलं हे होणं. अव ते सगळे याच्या पहिले ना मी माझ्या तयारीतच राहतो सगळ्या. काही करून का नाही तू काही करशील तरी हे होऊ नाही शकत म्हटलं, बदलू नाही शकत. ठीक आहे ना, आता तुम्ही जिंकता का मी जिंकतो तर पाहूच ना आता, तुमची जीत होते का माझी जीत होते, बरोबर पाहू आता दोघी जणी. ठीक आहे ना, ये ना मग मैदानात, माहीतच पडते ना तुला कोण जिंकते आणि कोण हारते तर. सासू आहे म्हटलं मी सासू.
तुम्ही सासू आहे ना तर मी सून आहे म्हटलं आता. हा लय झालं तुमचं आता, लय झेललं मी तुम्हाला. आता मी एक प- एक मिनिट नाही झेलत तुम्हाला. आणि मी तुमच्या घरात राहणार नाही म्हटलं तर नंतर तुमचं हे पहिले तुमचं हे खोटं रूप सगळ्याच्या समोर आणून देईन, त्याच्यानंतर इथं राहणार नाही. तुमचं तुम्हीच करजा मग. अहो मी तेच तर पाहून राहिली, तेच पाहून राहिली मी का तू स्वतःहून गेली पाहिजे. तू गेली का पटकन मी माझ्या पोरासाठी दुसरी आणली, जशी आणली अहो हुंडा देणारे तयार आहे माझ्या पोरासाठी म्हटलं. एवढं लाखात एक पोरगा आहे म्हटलं माया. आता बाई सोडा ते आता, आता विसरून जा तुम्ही तुमच्या पोराला कोणी पोरगी देईन म्हणून, कोणी नाही देत म्हटलं. ठीक आहे ना, तू जाऊन तर पाय, मग सांगतो ना मी अं, कसं करतो माझ्या पोराचं धूमधडाक्यात लग्न आणि कसा हुंडा आणतो आणि कशी चांगली पोरगी आणतो त्यापेक्षा तर. लय जीप चालून राहिली जरा हिची, सुरू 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 जीप कापा लागन हिची आता. नाही तर एखाद्या दिवशी सापडली मी जर सापडली ना तर मग झालं माझं काम. मग तर माझ्या पोरगाही मग इज्जत नाही करत आणि नवऱ्याच्या नजरेतून पडतो मग मी.
काजू तू खुश तर आहे ना माझ्यासोबत आली तर इकडे?
हाव गण्या, मी लय खुश आहे तुझ्यासोबत आता इकडे येऊन. पण गण्या मला लय भूक लागली ना रे. हा काल तर आपण बाहेर गेलो होतो, आज तर गेलोच नाही मग बाहेर खायसाठी काही.
काजू रोज रोज पुरण काय आपल्याला असं बाहेर जाणं? हा एखाद्या दिवशी घरीच खायचं, रोज घरी खा लागते, एखाद्या दिवशीच बाहेर खा लागते. बाहेरचं खाणंही चांगलं नाही ना काजू.
नाही तुम्हाला म्हणायला होता पहिले का तुला बाहेरच खात जो खाऊ घालत जाईन म्हणून सगळं, मला घरचं आवडत नाही बिलकुल. अन तू चाल माझ्यासोबत, मला बाहेर काहीतरी खाऊ घाल आता, मी नाही जेवत घरी. आणि कशी रे तू आई मला जेवायला नाही देऊन राहिली, किती वेळची स्वयंपाक करून नाही राहिली, काही नाही करून राहिली, कुठे गेली तर किती वेळ झाला?
आई म्हणे का स्वयंपाक करतो म्हणून?
म्हणे काय म्हणजे कोण करणार आहे मग स्वयंपाक? तर आईच करन ना, रोज आईच करत असते ना.
अन नाही आईच करत असते रोज.
गणे तू तिथून उठ बरं, मला टीव्ही दिसून नाही राहिली, टीव्ही पाहू दे मला, मला पहिलेच लय आवडते सिरियल हे, पाहू दे मला पहिले, तू उठ तिथून. सासूबाई ओ सासूबाई आणा ना जेवायला नाही आणत काय, भूक लागली ना?
माय भीन आणते हे आपत मायावर आता. मै माय इले सोडून ना मला झोड पण पहिले. हा म्हणा हे आई तर खायला आणून ठेवलं काय म्हणून इथं पहिलेच तर मै आई मला मारते. ह्या दोघीचं चालू व्हायच्या पहिले मी पैतो घराच्या बाहेर. यायचं सगळं शांत झाल्यावरच येईन मी घरी आता.
ओ सासूबाई ऐकायला नाही आलं का तुम्हाला? द्या ना जेवायला द्या ना, भूक लागली ना. किती वेळची आवाज देऊन राहिली, कायले कल्ला करून राहिली एवढ्या जोऱ्या जोऱ्यानं? हा मी तुम्हाला केव्हाची आवाज देऊन राहिली, मला भूक लागली ना, जेवायला नाही देत काय? मी नोकर का त्या बापाची, मला ठेवलाय का इथं? हा महिन्यानं पगार देऊन राहिली का मला? मला सांगून राहिली का न- जेवायला आणा म्हणून? सून म्हणा तुझ्या घरची, त्या करायला पाहिजे स्वयंपाक का म- म्या करायला पाहिजे? मला करायला लावतं का स्वयंपाक? थोडीशी शरम वाटून राहिली का तुला काही मला मनाच्या वेळेस? काकू गण्या तर म्हणे तुम्ही भल्ल्या चांगली आहे म्हणे, हा सगळं करून म्हणे माई आई म्हणे, म्हणून त्यानं माझ्यासोबत लग्न करून आणलं मला इथं. गण्या म्हणे काय कुठं आहे तो, आणि त्याला माझ्याजवळ इकडे. आता इथंच तर होता गण्या, गण्या आता नाही येतो, रातभर येणार नाही घरी तो आता. हा त्याला माहित आहे आपण काय करून ठेवलं म्हणून. आता स्वयंपाक कर आणि तू जेवण मला जेवायला दे. काकू मला स्वयंपाक तर करताच येत नाही, कसं करायला लागते स्वयंपाक? तुम्हीच करा ना, तुम्ही मला जेवायला देऊन द्या, मला भल्ली भूक लागली काकू आता. मला कधी भूक लागली ना मग पोट दुखते, मग मी कधी रडतोच जोरे जोऱ्यानं. तुला काय फक्त खाताच येते काय? हा तुझ्या घरी कोण करे हो स्वयंपाक? तुझी माय करे काय फक्त स्वयंपाक? हा माई आईच करे, आई करे ना मला दे जेवायले. अन गण्या काय म्हणे, माझ्यासोबत लग्न करशील तर सुखात राहशील म्हणे तू, माझी आई तुला जीव घालते म्हणे, दुसऱ्या कोणासोबत करशील कनी म्हणे काजू तर म्हणे तिथं म्हणे तुला स्वयंपाक करायला लागत जाईन म्हणे. मग म्या म्हटलं मला स्वयंपाक तर करता येतच नाही म्हटलं.
तर मग मी तुझ्यासोबत लग्न करतो म्हटलं. म्हणूनच काकू मी फक्त स्वयंपाक करायसाठी गण्यासोबत लग्न केलं. तर आता एक काम कर, त्या स्वयंपाक करायसाठीच गण्यासाठी लग्न केलं का नाही, गण्याला पकडून आण आणि त्याला स्वयंपाक करायला लाव. तो करत जाईन आजपासून स्वयंपाक आपल्या दोघीसाठी. हा सासूबाई, हे एकदम बरोबर बोलले तुम्ही. आता गण्याच करून आपल्यासाठी स्वयंपाक, नाही तर तू जाय तुझ्या बापाच्या घरी आणि त्याला राहू दे इथं. हा तुला जायचं असेल तर आता काही वेळ बिघडला आहे नाही, तुला जायचं तर लवकर जाऊ शकतो तू, माझ्याजवळून परमिशन आहे तुला जायले. नाही काकू मला राहू द्या इथंच तुम्ही, कारण का माझ्या बाबा मग माझं लग्न दुसऱ्या इकडे करून देईन, मला स्वयंपाक करता येत नाही तिथं मला स्वयंपाकच करायला लावन. मग इथं कसं कनी मी गण्याला करायला लावतो, आजपासून ना गणेश स्वयंपाक करून त्यालाच करायला लावतो. आज सगळं करायला लाव, स्वयंपाक करायला लावते, कपडे धुवायला लाव त्याले, हा सगळंच करायला लाव त्याले. त्याचीच शकली पाहिजे चांगली, त्याला समजलं कसं नाही माई माय स्वयंपाक करते, माईच्या भरोशावर आणली काय त्यांना बायको. सांगतो त्याला घरी तर येऊ दे फक्त. अरे कुठे गेला होता रे?
आई आई बाहेर गेलो होतो, पडलो आई मी, मला लागलं तर आता कोणी भल्ली कंबर दुखून राहिली आई. हे पाय हे कोडा होऊन गेलो मी पुरा.
बाबू तुझ्या नाटक कनी मी लहानपणापासून ओळखतो, माय वय म्हटलं तू. हा सारं माहित आहे मला तुया काय खेळ आहे काय नाही. तू इथून उठून पयाला स्वयंपाक करायला लावन म्हणून, तर चल कर आता घरातले कामं आजपासून तूच कर. हा मला शिकून राहिला इथं, आईले करायला लाव, आईने करत काही. आता बाबू तुलाच करायला लावतो सगळं. चल करत जाय सगळे कामं घरातले, कामाला जात जाय. आणि चल पाय तुझी बायकोही पाय आणि माई पाय आता.
काजू चल तुला तुझ्या घरी तुझ्या बाबाच्या घरी नेऊन सोडतो मी आता.
हा मी नाही जात आता. तू काय म्हणे मी सगळं करून म्हणे तुझ्यासाठी काजू म्हणे, मी नाही जात, माझ्या बाबा मारन मला आता, मी जात नाही. त्या मला लग्न करून आणलं, मी नाही जात आता तिथं, मी आता इथंच राहतो तुझ्या घरी.
आई आई कोण मारून राहिली आई तू मला? आई.
काऊन मारून राहिली म्हणता? आता त्या पोरीले पहिले आणलं लग्न करून, खेळ समजून राहिला का लग्न म्हणजे? हा का केला बावला बावलीचा खेळ केला ना झालं काम. आता केलं ना लग्न, आता वागू तिले जिंदगीभर. हा आता काय त्या नाटक केलं जास्ती तर सांगितलं नाही म्हणशील. हे शिकवलं काय मी तुले नाटकं करणं? तुले पहिलेच म्हटलं होतं मी बाबू लग्न करायच्या पहिले विचार कर म्हटलं, तुझ्याकडून होत असेल तरच कर म्हटलं, माया भरोशावर काही कर्ज नको म्हटलं. तर तू काय म्हणे, आई मी करन ना, आई मला हेच पोरगी पसंत आहे ना, तुला म्हटलं होतं ह्या पोरीसोबत लग्न करू नको म्हणून, तरी केली ना. आणि चल कर आता बागू तिले आता. बापरे सासू तर लयच खतरनाक आहे, नवऱ्याला मारते तर आपल्याला मारू शकते. आता काय काजू गिजू म्हणत नाही काय तुले? बोल ना आता समोर काही. नाही काजल नाव आहे माय, काजल. हम्म आता आजपासून असंच सांग. आता काय ते म्हटलं काजू म्हणते मले बदाम म्हणते मले, तर सांगतो मी तुले कसं राहते तर तुझं नाव. चांगलं ना आता कोणी आलं ना तर नाव विचारते सुनवाई दिले, काय नाव आहे बाई तुया, तर हे असं नाव सांगायचं नाही, काजल नाव आहे म्हणा माया, चांगलं म्हणायचं. आणि ह्या माकड तोंडाचं काय ऐकतं? असं आहे बापा, लय परेशान करून टाकते पोट्टे आजकालचे, पण कायच करावं. आता मोहिनी तर तिच्या घरी आहे, पण आज मीच सांगून देतो तुम्हाला. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करत जा. आणि व्हिडिओ पाहत जा मोहिनीचे, लय मेहनत करते मोहिनी व्हिडिओसाठी. हा आम्ही करतो म्हणा, पण मोहिनी सगळ्यात जास्त मेहनत करते, तर मोहिनीची करत जा जराशी. आणि नवीन जे चॅनल आहे का नाही विदर्भाची चुगली, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ पाहत जा त्याच्यावरचे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते, ते लिंक क्लिक करायची आणि व्हिडिओ पाहायचे. चला मग आता आपण भेटू उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत आम्हाला रजा देऊन द्या. आता उद्या मोहिनी भेटून तुम्हाला आता, तोपर्यंत सगळेले बाय बाय.